विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा 10 प्रश्नांची सिरीज घेऊन. आपण रोज 10 प्रश्न पाहतोय. आपला घटक सुरू आहे तो म्हणजे संख्यांचे समसंबंध किंवा सहसंबंध, नंबर अनालॉजी. त्यातला आजचा पहिला प्रश्न असा आहे, 3 या संख्येचा 18 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 13 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी 48, 78, 24 किंवा 26 या चार पर्यायापैकी एक पर्याय योग्य असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर काढताना संख्या पाहिल्या पाहिल्या आपल्याला असं लक्षात येते, 3 गुणिले 6 केलं की आपल्याला 18 मिळत आहेत. मग 13 गुणिले 6 जर केलं तर आपल्याला 78 मिळत आहेत. आणि मग 78 हा आपल्याला पर्यायात उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक 2. याच पद्धतीनं आपण दुसरा प्रश्न पाहूया. आपल्याला समोरचा दुसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, 37 या संख्येचा 23 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 19 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येसाठी आपल्याला चार पर्याय उपलब्ध आहेत, 9, 5, 6, 8. आता आपल्याला संबंध जोडताना आपण वर्ग, घन या गोष्टी पाहतो. 37 ही संख्या 6चा वर्ग 36च्या जवळची आहे आणि 23 ही संख्या 5चा वर्ग वजा 2 करून मिळून आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने आपल्याला 19 ही संख्या वर्गसंख्या अधिक 1 करून मिळायला पाहिजे होती. 19च्या जवळच्या वर्गसंख्या आहेत 16 आणि 25. 25 मध्ये अधिक 1 केलं तर 26 होतात, 16 मध्ये अधिक 1 केलं तर 17 होतात, 19 होत नाहीत. म्हणजे आपण या पद्धतीने चाललो हे निश्चित चुकीचं होत आहे. मग आता आपल्याला योग्य उत्तराकडे जाण्यासाठी वेगळा आणखीन मार्ग काढावा लागेल काहीतरी, आणि मग त्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला विचार करावा लागेल. आता इथं आणखीन एक विचार करू शकतो आपण. इथं दिलेल्या दोन डिजिटमध्ये 37 आहेत, त्यातले जे दोन डिजिट आहेत 3 गुणिले 7 यांचा जर गुणाकार केला आणि त्याच्यात जर आपण 2 मिसळले किंवा अधिक केले तर आपल्याला 23 मिळतात.
त्याप्रमाणे 19 मधील 1 आणि 9 यांचा गुणाकार केला तर तो 9 आला आणि 9 मध्ये जर आपण अधिक 2 केले तर आपल्याला 11 मिळत आहेत. म्हणजे हाही विचार केल्यानंतर जो मिळणारा पर्याय आहे तो आपल्याकडे उपलब्ध नाही, म्हणजे हाही विचार आपला चुकीचा आहे. मग योग्य उत्तराकडे जाण्यासाठी याच्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने विचार करूया आपण. 37 आणि 23 या मूळ संख्या आहेत. त्याचप्रमाणे 5 ही सुद्धा मूळ संख्या आहे, सॉरी 19 ही मूळ संख्या आहे आणि दिलेल्या पर्यायामध्ये 9, 5, 6, 8 यापैकी 5 ही एकमेव मूळ संख्या आहे. म्हणजे मूळ संख्या हा जर निकष लावला तर आपण आपल्या उत्तरापर्यंत पोहोचतोय. दिलेल्या पर्यायातील 5 हे उत्तर आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळं आपण तो पर्याय निवडायचा आहे. यानंतर आपण पुढचा तिसरा प्रश्न पाहणार आहोत. आता इथं 13 या संख्येचा 5 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे संबंध 32 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. तो संबंध शोधून काढण्यासाठी आपण या संख्यामधील संबंध शोधून काढणार आहोत. आता त्यातील संबंध शोधून काढताना आपल्याला 13 ही संख्या 4चा वर्ग 16 वजा 3 या पद्धतीने मिळालेली आहे. 5चा वर्ग सॉरी 2चा वर्ग 4 अधिक 1 करून 5 ही संख्या आपल्याला मिळालेली आहे. 32 ही संख्या आपल्याला या पद्धतीनं वजा 3 करून मिळण्यासाठी मूळची संख्या 35 असायला पाहिजे, परंतु 35 हा वर्ग नाही, म्हणजे आपण हा विचार करतोय तो चुकीचा आहे. आपल्याला इथं असं लक्षात येईल बघा, संबंध जोडत असताना वेगवेगळ्या पद्धतीने विचार करून उत्तर काढावं लागतं. 13 आणि 5 या दोन संख्यामध्ये 8चं अंतर आहे. मग 32 आणि कोणत्या संख्येमध्ये 8चं अंतर आहे, तर 32 मधून 8 वजा जर केले तर आपल्याला मिळतात 24 आणि मग पर्यायात आपल्याला 24 हा पर्याय पर्याय क्रमांक 1 ला उपलब्ध आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा <clears throat> चौथा प्रश्न बघूया.
या ठिकाणी आपल्याला दोन संख्या दिलेत, त्यांच्यातील संबंध 63 आणि 9 यांच्यात ज्या प्रकारचा संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येचा 14 या संख्येशी आहे. म्हणजे आपण इथली संख्या शोधायची आहे, या संख्येकडून इकडे जाणार, या संख्येकडून इकडे जाणार, अशा पद्धतीनं 63 आणि 9 या संख्या घनसंख्येच्या जवळच्या संख्या आहेत. आपल्याला विचार करताना 4चा घन 64 वजा 1 केलं तर आपल्याला मिळत आहेत 63, जे की इथं आहे. 2चा घन 8 अधिक 1 केलं की आपल्याला मिळत आहेत 9, जे की इथं आहेत. परंतु कोणत्याही संख्येच्या घनामध्ये 1 अधिक नंतरच्या संख्येला अधिक 1 केलं 14 मिळत नाही. त्यामुळं हा विचार आपल्याला चुकीच्या दिशेने घेऊन चालला, कारण घनसंख्या अधिक 1 केल्यानंतर इथली संख्या मिळते. घनसंख्या अधिक 1 करून आपल्याला 1 अधिक 1 2, 8 अधिक 1 9, 27 अधिक 1 28 अशा संख्या मिळतात. परंतु इथं ते नाही, म्हणजे आपला विचार चुकीचा होतोय. आपण काय करूया, थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार करूया. आपल्याला जी पहिली संख्या दिलेली आहे 63, या 63 मधील अंकांची बेरीज करूया आपण. 9 आली, जे की इथं आहे. मग दिलेल्या पर्यायामधील कोणत्या संख्येच्या अंकांची बेरीज केल्यानंतर आपल्याला 14 मिळतील? यासाठी आपण पर्यायातल्या अंकांची बेरीज करून बघू. 6 आणि 8 14, 2 आणि 4 6, 9 6 15, 5 आणि 6 11. जे हे 14 आपल्याला अंकांची बेरीज इथल्याप्रमाणे करून मिळत आहेत कुठं, तर पहिल्या पर्याय. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पहिला पर्याय हे योग्य उत्तर आहे. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पाचवा प्रश्न. इथं आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. 5 या संख्येचा 2431 किंवा 2431 या संख्येशी जो संबंध आहे त्याच पद्धतीनं 812 या संख्येचा, सॉरी 8 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे.
2 4 2 8 7 5 4 6 1 7 6 2 4 6 7 4 3 अशा आपल्याला चार पर्याय उपलब्ध आहेत. आता 5 आणि 2431 खूप मोठं अंतर आहे. अशा वेळेस आपण घन वर्ग करून बघतो, परंतु 5चा वर्ग असो, 5चा घन असो किंवा 5चा कितवाही घातांक केलेला असो, त्याच्या एककस्थानी 5 येतात. इथं एककस्थानी 5 नाहीत. म्हणजे वर्ग घातांक या पद्धतीने आपण उत्तराकडे पोचताना आपल्याला अडचणी येणार आहे. मग थोडासा वेगळा विचार करून उत्तर पाहूया. बघा, आपण असं करूया, आपल्याला जी दिलेली संख्या आहे मोठ्या संख्येकडून आपण छोट्या संख्येकडे जायचा प्रयत्न करूया. मोठी संख्या जी दिलेली आहे आपल्याला ती आहे 2431. त्यातल्या डिजिटची आपण बेरीज करून बघूया, म्हणजे अंकांची बेरीज करूया. 2 अधिक 4 अधिक 3 अधिक 1 10 होतात आणि या बेरजेला आपण 2 न भागूया, आपल्याला मिळत आहेत 5. म्हणजे हे 8 येण्यासाठी इथल्या कुठल्या तरी अंकांची बेरीज ही 8च्या दुप्पट आली पाहिजे. दुप्पट का बघा, इथं आलेल्या बेरजेला 2 न भागल्यानंतर 5 आले, म्हणजे बेरजेची दुप्पट, या संख्येची दुप्पट या संख्येच्या अंकाची बेरीज आहे. म्हणजे याची दुप्पट इथं येणाऱ्या अंकांची, या संख्येत येणाऱ्या अंकांची बेरीज असणार आहे. मग आपण बेरीज करून बघूया. 4 अधिक 2 अधिक 8 अधिक 7, 8 आणि 2 10, 10 आणि 11 21. पहिला पर्याय नाही. दुसरा पर्याय बघूया. 5 आणि 4 9, 9 6 15, 15 आणि 1 16 इथं होते. पुढे बघूया. 7 आणि 7 13 आणि 2 15 आणि 4 19, जे की आपल्याला उपयोगीचं नाही. 6 आणि 7 13, 13 आणि 4 17, 17 आणि 3 20, जे की आपल्याला उपयोग नाही. आपल्याला बेरीज किती पाहिजे होती? 16. आणि ते आले कुठं? तर ती बेरीज आपल्याला मिळालेली आहे या ठिकाणी. बघा, 5461 अंकांची बेरीज 16 येते आणि ते 16ची जर निम्मी केली, 2 न भागलं तर 8 मिळतात, जे की इथं आहे. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहोत. आता पुढचा सहावा प्रश्न पाहणार आहोत. आपल्याकडे सहावा प्रश्न असा आहे बघा, 4 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या 4 या संख्येचा 19 या संख्येशी संबंध आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीनं 7 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी या पर्याय क्रमांक 1 49, पर्याय क्रमांक 2 52, पर्याय क्रमांक 3 28, पर्याय क्रमांक 4 68 यापैकी एक पर्याय तिथं असणार आहे. योग्य पर्याय शोधण्यासाठी आपण करूया. बघा, 4 आणि आपल्याला 19 दिलेत. 4ला त्याच्या पुढची संख्या 5 न गुणलं तर आपल्याला 20 मिळतात. त्या 20 मधून जर 1 वजा केलं तर आपल्याला 19 मिळतात. त्याप्रमाणे 7ला त्याच्या पुढची संख्या 8 न गुणलं, 7 8 56 केलं आणि त्या 56 मधून 1 वजा केला तर 55 मिळतात. परंतु पर्यायामध्ये आपल्याला 55 नाही, म्हणजे आपण हा दिशेने केलेला विचार चुकीचा आहे. आपण दिशा बदलून योग्य दिशेने विचार करायचा आहे. आता आणखीन एक पद्धतीने आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. कसं जाऊ शकतो बघा, या 4चा वर्ग केला, 16 आला, त्याच्यामध्ये त्याच्या आधीची संख्या 3 अधिक केली तर 19 मिळाली. म्हणजे 7चा वर्ग केला 49 आला आणि त्याच्यामध्ये त्याच्या आधीची म्हणल्याप्रमाणे संख्या मिसळली तर 55 यायला. 55 उत्तर पर्याय नाही. मग आपण असं करू शकतो, इथं 4चा वर्ग केल्यानंतर 3 अधिक केलं होतं, इथं या 49चा वर्ग केल्यानंतर 6च्या ऐवजी 3 अधिक करूया. 3 अधिक केलं तर आपल्याला मिळतात 52. 52 मात्र आपल्या पर्यायामध्ये उपलब्ध आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला 52 उपलब्ध आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर 52 हे योग्य उत्तर आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चला, पुढचा आपला सातवा प्रश्न. सातव्या प्रश्नात आपल्याला दिलेल्या संख्या अशा आहेत. 5 या संख्येचा 126 या संख्येशी जो संबंध आहे तोच संबंध 8 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येसाठी आपल्याला 4 पर्याय दिलेत, 159, 276, 513, 412 आणि यातून आपल्याला योग्य उत्तर शोधायचं आहे. उत्तर शोधताना आपल्याला 5 पासून हे 126 खूप जास्त अंतरावर आहे. मग आपण असं करू, 5चा घन हा 126च्या जवळ आहे. बघा, 125 हा 5चा घन आहे, त्याच्यामध्ये जर अधिक 1 केले तर आपल्याला मिळतात 126.
म्हणजे आपण आता 8चा घन करू. 8चा घन 512 असतो. आपला वर्ग आणि घन पाठ असायला पाहिजे. किमान 10 पर्यंतचे घन आणि 30 पर्यंतचे वर्ग तोंडपाठ असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जर आपण अधिक 1 केले तर आपल्याला मिळतात 513. आणि मग 513 आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक 3. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. प्रश्न आपण पुढचा बघतोय, 8वा. या ठिकाणी थोडासा आतापर्यंत पाहिलेल्या प्रश्नापेक्षा वेगळा प्रश्न आहे. दशांश चिन्हामध्ये प्रश्न आहे. बघा, 0.01 किंवा 0.01 या संख्येचा 0.0001 या संख्येशी संबंध आहे. त्याचप्रमाणे 0.05 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. आणि मग त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत 4, त्यातून योग्य पर्याय निवडायचा आहे. 0.0025 किंवा 25, 0.0025 किंवा 25, 0.025, 0.25. आता इथं योग्य उत्तरापर्यंत जाण्यासाठी आपण निरीक्षणानं असं म्हणू शकतो की इथं 2 घर आहेत दशांशानंतर, इथं 4 आहेत, इथं 2 घर आहेत दशांशानंतर, मग दशांशानंतर 4 घर असणार पर्याय हा पर्याय असेल. जर आपण अशा पद्धतीने उत्तर सोडवलं तर आपला पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर म्हणून मिळतोय. परंतु आपल्याला खात्री करायची आहे हेच उत्तर आहे का. इथं काय केलंय मित्रांनो, इथं काय केलंय बघा, 0.01 या संख्येचा वर्ग केलाय. दशांश संख्याचा वर्ग गुणाकार करत असताना आपण सुरुवातीला दशांश चिन्ह विसरतो आणि गुणाकार करतो. गुणाकार केला 1 गुणिले 1 1 आला, परंतु दशांश चिन्हानंतरची ही 2 घरं आणि दशांश चिन्हानंतरची ही 2 घरं म्हणजे उत्तरात दशांश चिन्हानंतर 4 घर असायला पाहिजे. 1 2 3 आणि हे 4 या पद्धतीनं, आणि हे 0 वर्ग केल्यानंतर आपल्याला ही संख्या मिळाली. त्याच पद्धतीनं 0.05 या संख्येचा वर्ग केला 0.05 या पद्धतीनं आपण दशांश चिन्ह सोडून या संख्येचा वर्ग गुणाकार करतो 25, परंतु इथली 2 घरं आहेत दशांशानंतर आणि इथली 2, आपण दशांश घरांची बेरीज करतो. 2 अधिक 2 4, म्हणजे दशांश चिन्हानंतर 4 घर व्हायला पाहिजे. इथं 2 आहेत, म्हणजे आणखीन 2 हजार आपल्याला वाढवावे लागतील आणि दशांश चिन्ह द्यावं लागेल आणि दशांश चिन्हाच्या डावीकडं आपल्याला 0 द्यावं लागेल. आणि मग अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला कुठं आहे? तर अशा पद्धतीचा पर्याय आपण पहिल्यांदा खून केल्याप्रमाणे पर्याय क्रमांक 2च आहे. म्हणजे काही वेळेस शॉर्ट पद्धतीनं सुद्धा आपण उत्तर काढू शकतो. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये स्कॉलरशिप असेल, बुद्धिमत्ता असेल, पोलीस भरती असेल, टेट असेल, NMS असेल, वेळेचं व्यवस्थापन ही एक कौशल्य आहे आणि वेळेचं व्यवस्थापन करता यायला हवं. आपण पुढचा 9वा प्रश्न पाहतोय. मित्रांनो, 9वा प्रश्न आपल्या समोर असा आहे बघा. 4 अंकी संख्या दिलेत. 2112 या संख्येचा 8118 या संख्येशी संबंध आहे. त्याच पद्धतीनं 1221 या संख्येचा कोणत्या संख्येशी संबंध असेल? आणि त्यासाठी 4 पर्याय दिलेत. 1881, 8181, 1188, 1118. तर बरोबर उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला दोन पद्धतीने उत्तर मिळेल. काही नाही, सोपा प्रश्न होता. बघा, आपण 2112 आणि त्याच्या पुढे 8118 घेऊ. आता इथं ये 2 सुरुवातीला, त्या सुरुवातीला 2 साठी 8 आले, या 1 साठी 1 आले, 1 साठी 1 आले आणि या 2 साठी 2 आले. अशा पद्धतीने जर विचार केला तर या 1 साठी उत्तरात 1 येणार, या 2 साठी उत्तरात 8 येणार, या 2 साठी उत्तरात 8 येणार आणि ह्या 1 साठी उत्तरात 1 येणार. 1881 येणार. पर्यायामध्ये 1881 आहे का? तर पर्यायामध्ये 1881 आहे, पर्याय क्रमांक 1. आता ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धतीने आपण असा विचार करू शकतो. कसा बघा, 2112 मध्ये हे जे 2 दिले त्याचा पहिल्यांदा घन घेतलाय, त्यानंतर या 1 दिले या 1चा घन घेतलाय, त्याच्यानंतर हे 1 आहे याचा घन घेतलाय, त्याच्यानंतर हे 2 आहे त्याचा घन घेतलाय. म्हणजे या संख्येतील प्रत्येक अंकाचं घन क्रमाने घेतलेत असं म्हणू शकतो. त्याच पद्धतीनं 1221 मध्ये 1चा घन, 2चा घन, या 2चा घन आणि 1चा घन 1881. याही पद्धतीने उत्तर 1881. म्हणजे आपण योग्य दिशेनं उत्तर काढलेलं आहे. आपण आजचा 10वा प्रश्न पाहतोय. 10वा प्रश्न काय आहे बघा.
19 या संख्येचा 59 या संख्येशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध 17 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागीच्या संख्येसाठी आपल्याला 51, 53, 55 आणि 57 असे पर्याय दिलेले आहेत. आता याही प्रश्नाचं उत्तर आपण दोन पद्धतीने काढू शकतो. आपल्याला जर पाढेपाठ असतील तर आपल्या असं लक्षात येईल, 19ला 3 न गुणलं तर आपल्याला 57 मिळत आहेत आणि त्या 57 मध्ये अधिक 2 केले तर आपल्याला 59 मिळत आहेत. ॲज लाईक that आपण 17ला 3 न गुणलं तर आपल्याला 51 मिळत आहेत आणि मिळालेल्या 51 मध्ये वर अधिक केल्याप्रमाणे 2 अधिक केले, ही तर 2 अधिक केले त्याप्रमाणे गुणाकार आणि अधिक 2 तर आपल्याला 53 मिळत आहेत. मग 53 पर्याय आपल्याला उपलब्ध आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये आपला 53 हा पर्याय अवेलेबल आहे. या प्रश्नाच्या उत्तरासाठी दुसरा आपण निकष कसा लावू शकतो बघा. या संख्यांचं जर नीट निरीक्षण केलं 19, 59 तर 19 आणि 59 या दोन्ही मूळ संख्या आहेत आणि दिलेली 17 ही सुद्धा मूळ संख्या आहे. म्हणजे पर्यायात कोणती मूळ संख्या आहे का बघायचं. 51, 17 त्रिक 51 म्हणजे 51 1 सोडून 17 आणि 3 हे विभाजक 51ला आहेत. 55ला 5 गुणिले 11 55, 1 55 सोडून 11 आणि 5 आहेत. त्याचप्रमाणे 19 गुणिले 3 57, 19 गुणिले 3 19, 57, 1 आणि 3 हे याचे विभाजक आहेत. मूळ संख्येच्या व्याख्याप्रमाणे त्या ज्या संख्येला 1 आणि तीच संख्या याने भाग जातो त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो आणि मग पर्यायामध्ये फक्त 53 मूळ आहे. 19च्या आधीची मूळ संख्या 17, 59च्या आधीची मूळ संख्या 53 अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहोत.